जालना जिल्ह्यात गुरांचा बाजार चालू ठेवण्यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मंगळवारचा आठवडी बाजार का बंद केला? सुज्ञ नागरिकांचा सवाल. आज मंगळवारी बोकडांचा आठवडी बाजार भरला असताना कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने बोकडांचा आठवडी बाजार बंद करण्यात आला आहे. दिनांक 2 जून 2025चे महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे बाजार भरवण्याबाबत आदेश असतानाही बाजार समिती प्रशासन जालना आणि पोलीस प्रशासनाने बोकडांचा बाजार बंद केल्याच्या विरोधात शहरातील सुज्ञ नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक 7 जून 2025 रोजी देशात बकरी ईद साजरी होणार आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे दिनांक 27 मे 2025च्या पत्राच्या अनुषंगाने राज्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती यांना आदेश देण्यात आले आहे की बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर नजीकच्या आठवड्यात दिनांक 3 जून 2025 ते 8 जून 2025 या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यातील विविध गावात गोवंशांची कत्तल होऊ नये म्हणून गुरांचे बाजार भरवण्यात येऊ नये. परंतु या आदेशाला मोठ्या प्रमाणात विरोध झाल्याने गोसेवा आयोगाने दिनांक 2 जून 2025 रोजी दुसरे पत्रक काढून जनावरांचे बाजार चालू ठेवण्यासंबंधी आणि या बाजारात गोवंशांची कत्तल होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना बाजार समितींना दिलेल्या आहेत. असे असतानाही आज दिनांक 3/6/2025 मंगळवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथील बकऱ्यांचा बाजार प्रशासनाकडून बंद करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समिती गुरांचे बाजारात प्रतिबंधित गोवंशाची खरेदी विक्री होऊ नये याबाबत प्रशासनाने खबरदारी घ्यावी. परंतु बोकडे, मेंढे, रेडे या प्रकारचे गुरांना शेतकरी, पशुपालक बकरी ईदच्या निमित्ताने त्यांना चांगले भाव मिळतील या आशेने त्यांना बाजारात विक्रीसाठी आणतात. बाजार बंद असल्यावर शेतकरी, पशुपालक, गुरांची वाहतुकी करणारे मालवाहक, हमाल तसेच व्यापारी यांनाही आर्थिक नुकसान होणार असल्याचे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे की वरील नमूद कालावधीमध्ये संपूर्ण जालना जिल्ह्यात नियमितरित्या गुरांचे बाजार भरवण्यात यावे व कोणत्याही ठिकाणी कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत खबरदारी घेण्यात यावी, असे दिलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर खान आमिर पाशा, फेरोज बागवान, अफसर चौधरी, नवीद खान, असद रजवी, शाहिद खान, कामरान खान, फहाद चाऊस, अंकुश कांबळे, आवेज खान, आमिर सिद्दीकी, अमीन शेख इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
25 को आप 27/5/2025 को महाराष्ट्र गौ सेवा आयोग ने एक पत्र निकाला था कि आने वाली 7 तारीख को मुस्लिम समाज की बकरीद है. उसके अंतर्गत 2 तारीख से लेकर तो 8 तारीख तक जितने भी पशु बाज़ार है, जितने भी जानवरों के बाज़ार है, वो बंद रखे जाएं. उसके अंदर सभी समाज के लोगों ने, शेतकरी लोगों ने आवाज़ उठाई और उसके अंदर उन्होंने अमेंडमेंट किया और 2 तारीख, 2 जून 2/6/2025 को एक पत्र जारी किया गया कि गौवंश हत्या कानून के तहत जितने भी गौवंश में पशु आते हैं उनका बाज़ार बंद रहेगा, मगर जो गौवंश में नहीं आते हैं जैसे बकरा, रेड़ा, भैंस, हेला, इनका बाज़ार कंटिन्यू चालू रहेगा। ये पत्र द्वारा उन्होंने डीजी को दिया है और जितने भी प्रशासन के महकमे हैं उनको भी उन्होंने ये पत्र जारी किया है। उसके बावजूद भी जालना बाजार समिति ने अपनी हठधर्मी करके जालना का आठवाड़ी बाज़ार बंद कराया और पुलिस प्रशासन ने उनका साथ दिया। तो हम उस संदर्भ में माननीय जिला अधिकारी साहब से संपर्क करें शिष्टमंडल द्वारा और उनको जो पत्र है उसकी कॉपी भी लगा कर दिए और हमारा ये उनसे मांग है कि आने वाले जितने भी आठवाड़ी बाज़ार है, आने वाले जितने भी आठवाड़ी बाज़ार है उनके उनके अंदर गौवंश के ऊपर पाबंदी कंटिन्यूस रखते हुए बकरा, बकरी, रेड़ा, मेंढा, भैंस इसका बाज़ार कंटिन्यू चालू रहे और जो पशुपालक है उनके अंदर भय का माहौल है, उनको इस भय से बाहर निकालने के लिए आप एक आपकी तरफ से आह्वान करिए कि पशुपालक को इसके अंदर कोई तकलीफ नहीं होगी और जो गौवंश हत्या करता है उसके अंदर दोषी पाया जाता है उसके ऊपर कार्रवाई होगी।
अभी जिलाधिकारी ने आपको क्या आश्वासन दिया?
जिलाधिकारी साहब ने हमारे को ये आश्वासन दिए कि मैं जालना के एसपी साहब और एपीएमसी के मार्केट कमेटी के अध्यक्ष और जालना कमिश्नर, नगर पालिका कमिश्नर, इनसे राब्ता कायम करूंगा और उनको एक पत्र निकालूंगा कि आठवाड़ी बाजार चालू रहे।
क्या नाम?
मेरा नाम खान आमिर पाशा, माजी नगरसेवक, जालना।
काय निवेदन दिले?
आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि निवेदन हा दिला की महाराष्ट्र गो सेवा आयोगामार्फत 27 मे 2025ला जे त्यांनी पत्र काढला होता, संपूर्ण महाराष्ट्रातील जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यांचे सभापती त्यांनी पत्र पाठवलं होता की आपल्या जे कार्यक्षेत्रातील जेवढे बाजार आहे ते बकरीच्या निमित्तानं बंद ठेवण्यात यावे. त्यांच्या या पत्राला संपूर्ण राज्यभरातील लोकांनी विरोध केला आणि त्यांनी 2 जूनला त्याच्यामध्ये अमेंडमेंट केला. अमेंडमेंट हा होता की जे गोवंश आहे त्यांना वगळून बाकीचे जे रेडे आहेत, बोकडे आहेत, शेळे आहेत यांचा बाजार व्यवस्थित राहील. पण आज असा झाला की जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हद्दीमध्ये जो आठवडी मंगळवारचा बाजार होता त्या बाजारामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पोलीस प्रशासनकडून ज्या व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, पशुपालकांनी आपले बोकडे, शेळ्या, मेंढे हे आणले होते त्यांनाही त्यांनी बाजार बंद करून त्यांचं घरी परत पाठवलेलं आहे.
आणि आज कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पोलीस प्रशासनाकडून ही जी कारवाई करण्यात आलेली आहे ही असंवैधानिक आहे. आणि जे महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगचं जो पत्र आहे त्या पत्राचा सुद्धा त्यांनी अवहेलना केलेली आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना भेटून सांगितलं की येणाऱ्या काळात जेवढे अजून बाजार आहे जालना जिल्ह्यात ते संपूर्ण चांगल्या रीतीने पार पद्धत पाळण्यात यावे, याकरिता आम्ही त्यांना आज निवेदन दिलेलं आहे.
काय नाव आपलं?
फिरोज बागवान आणि माझ्यासोबत आमचे जालना शहरातील पदाधिकारी आहेत.